मित्रांनो, आपल्या सर्वांचेच आवडते आणि लोकप्रिय मालिका पारू या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुडन्यूज आहे. तर नेमके काय आहे ती गुडन्यूज ते आपण व्हिडिओ पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. पारू ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेचं उत्तम कथानक आणि कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाली. विशेष म्हणजे पारू आणि आदित्यची जोडी आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. पण आता अशातच आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुडन्यूज आहे. ती गुडन्यूज म्हणजे पारू या मालिकेचा सहाशे भागांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी सहाशे भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं आणि ते म्हणाले की सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं आहे. असंच प्रेम आमच्यावरती कायम राहू द्या, आम्ही यापुढे तुमचं असंच मनोरंजन करत राहू. आपल्या चॅनलकडूनही पारू या मालिकेतील सर्वच कलाकारांना, मालिकेच्या संपूर्ण टीमला सहाशे भाग पूर्ण झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.